नमस्कार. आज एक व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवणार आहे की मागच्या आठवड्यात दोन तीन पेशंट्स येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं, मॅडम आम्हाला मखाना नाही परवडते, खूप महाग असतो तो, मग आम्ही काय करायचं? मग म्हटलं चला आपण शोधूयात. तसे मी पर्याय खूप देत असते, पण मग मखाना बरोबर बऱ्याच गोष्टी कंपॅरिझनला करून बघितल्या. तर मी मखाना किंवा रोस्टेड चणे म्हणजे काय आपले फुटाणे, महाबळेश्वरचे फुटाणे असतात की नाही, त्याचं कंपॅरिझन करायला घेतलं आणि असं लक्षात आलं की समजा आपण एक शंभर ग्रॅमची तुलना केली, मखाना घेतला शंभर ग्रॅम आणि आपले रोस्टेड चणे घेतले शंभर ग्रॅम, तर एक मुठभर म्हणजे आपण समजा पन्नास ग्रॅमच खाल्ले बाबा, का आपण काय शंभर ग्रॅम एका वेळेला खात नाही, तर आपल्याला साधारणपणे न्यूट्रिशनल व्हॅल्यू ही जास्त छान मिळते कशामध्ये, तर तुमच्या रोस्टेड चणा म्हणजे फुटाण्यांमध्ये आपल्याला जे महाबळेश्वरचे फुटाणे असतात त्याच्यात जास्त छान न्यूट्रिशनल व्हॅल्यू मिळते. किती मिळते बरं, जरा बघ ऐकलं तर बघा तुम्ही, मी कंपॅरिझन करणार आहे त्याच्यासाठी की शंभर ग्रॅम मखाना घेतला तर साडेतीनशे पर्यंत कॅलरीज जातात, पण तेच चण्याला पण साधारण तेवढीच कॅलरी असते. पण कॅलरी नुसतं बघू नका, त्याच्या पोषण मूल्य जर बघितलं तर तुम्हाला असं लक्षात येईल की शंभर ग्रॅम मखाण्यामध्ये साधारण नऊ ते दहा ग्रॅम प्रोटीन आहे. बघा, शंभर ग्रॅम मखाण्यामध्ये नऊ ते दहा ग्रॅम प्रोटीन आहे, पण शंभर ग्रॅम फुटाण्यांमध्ये एकोणीस ते वीस ग्रॅम प्रोटीन आहे. धक्का बसला ना? स्वस्त आहे. मखाना शंभर ग्रॅम घ्यायला गेलात तर साधारण दीडशेच्या आसपास मिळतो, पण तेच फुटाणे घ्यायला गेलात तर एक पस्तीस रुपये तीस रुपये शंभर ग्रॅम फुटाण्यांची प्राइस होते. प्रत्येकाला खाण्याचा पण हक्क आहे, प्रत्येकाला न्यूट्रिशन पण मिळालं पाहिजे आणि ते चांगलं मिळालं पाहिजे. उगीचच कुठल्या तरी वाई हायफाय प्रकारामध्ये जाण्यात आणि मग ते ते खाल्लं तरच मला काहीतरी चांगलं मिळणार आहे असं अजिबात डोक्यात घेऊ नका. मी आता सांगितलं तसं जी लोक प्रोटीन प्रोटीन करतात, जी लोक पैशाकडे पण बघतात, बरोबर आहे, प्रत्येकाचा इकॉनॉमिक ठरलेला आहे, तर त्यांनी मखाण्याच्या ऐवजी जर चणे खाल्ले तर अजून छान पोषण मूल्य त्यांना मिळतंय. कॅलरी वाईज बघितलं तर मी तुम्हाला सांगितलं तसं कार्ब कंटेंट हे तुमच्या चण्याचं कमी आहे, म्हणजे डायबिटीजच्या लोकांना चणे जास्त प्रेफरेबल आहेत, थोडंसं फॅट कंटेंट आहे त्याच्यात, त्याच्यामुळे आपल्याला डायबिटीजच्या लोकांना मखाण्यापेक्षा पण चणे जास्त प्रेफर्ड केले तर अजून चांगला रिझल्ट येऊ शकतो. सो दीडशे रुपये शंभर ग्रॅम असणाऱ्या मखाण्यांपेक्षा तीस रुपये शंभर ग्रॅम मिळणाऱ्या चण्यांना म्हणजेच फुटाण्यांना अधिक जास्त न्यूट्रिशनल व्हॅल्यू आहे. हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा आपण खाताना आपले चॉईसेस नक्कीच बदलू शकतो आणि जास्त पोषण मूल्य असणाऱ्या गोष्टी खाऊ शकतो. फक्त चणे खाल्ल्यानंतर ज्यांना कॉन्स्टिपेशन वाटतं, ब्लॉटिंग वाटतं, त्यांनी मखाण्यांचा विचार करायला हरकत नाही.
पण या दोघींना पण प्रेफरन्स म्हणून दिला तर अजून एक गोष्ट आहे, पण ती वजन कमी करताना थोडीशी लक्षपूर्वक खावी लागते, ती म्हणजे भाजलेले शेंगदाणे. हो, भाजलेल्या शेंगदाण्यांमध्ये पण जर प्रमाणात एक मुठ्ठीच खाल्ले तरी तेवढंच छान पोषण मूल्य तुम्हाला मिळतं, पण त्याच्यात कॅलरी जास्त आहेत म्हणून मी ते प्रेफर करत नाही. सो मखाने आणि रोस्टेड चणेचा कंपॅरिझनला तुम्हाला नक्कीच रोस्टेड चणे हे जास्त पोषण मूल्य देत जाणार आहे. या अशा प्रकारच्या सगळ्या गैरसमजुतींसाठी आपण आहार हेच औषध हे जे काय म्हणतो ते अगदी योग्य आहे असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं, चणे आवडतात का मखाना आवडतो, आणि इथून पुढे काय प्रेफरन्स द्याल ते पण मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.